तर महिला आणि मुलींसाठी सुद्धा या अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आलेली आहे. महिला आणि मुलींसाठी तीन लाख कोटी रुपयांची तरतूद अर्थसंकल्पात केली गेली आहे. सोबतच नोकऱ्यांमध्ये महिलांना प्राधान्य दिलं जाणार आहे. संपत्ती खरेदीमध्ये सुद्धा महिलांसाठी विशेष तरतूद ही केली गेली आहे आणि महिलांसाठी स्टॅम्प ड्युटीमध्ये बदल केला जाणार आहे. महिलांसाठी हॉस्टेल तसेच बालसंगोपन शिशुगृह सुद्धा उभारलं जाणार आहे. त्यामुळे राज्यातील महिला आणि मुलींना सुद्धा या अर्थसंकल्पात केंद्रस्थानी ठेवलं गेलंय. महिला आणि मुलींसाठी विशेष तरतूद केली गेली आहे. महिला आणि मुलींना लाभ देण्यासाठी ज्या योजना आखलेल्या आहेत त्यासाठी तीन लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
Women-led development. For promoting women-led development, the budget carries an allocation of more than three lakh crore for schemes benefiting women and girls. The signals, this signals our government's commitment for enhancing women's role in economic development.